नमस्कार. आता रमाची आई कावेरी आणि मंगला मावशी आणि पंकज काका तिघेही रमाला भेटायला घरी आलेले असतात. आता घरात माही असते. आता माही प्रेग्नेंट आहे रमा हे त्यांना माहीने सांगितलेलं नसतं. तेव्हा कावेरी आणि मंगला मावशी म्हणतात, एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून रमाने लपवली कशी, का सांगितली नाही आम्हाला? दोघीही विचार करत असतात. पंकज काका इकडे बाहेर बसलेले असतात. आता रमा आणि नैना दोघेही वाकून घरामध्ये बघत असतात. आता लगेच माही कावेरीला म्हणते, अगं आई मी विसरले तुला सांगायला, मी सांगणारच होते पण विसरली. तेव्हा मंगला मावशी म्हणते, अगं रमा एवढी मोठी गोष्ट तू आम्हाला सांगायला विसरलीस, तू खरंच आमची रमा आहेस ना की खोटी रमा आहेस? तेव्हा आता माही हादरते. तर इकडे पंकज काका रमा आणि नैनाला बघतात आणि दोघीही पटकन आउट हाऊसमध्ये जातात. आता कावेरी आणि मंगला मावशी ह्या बाहेर येतात आणि तिकडून परत आपली रमा आउट हाऊसमधून बाहेर आलेली असते आणि आपल्या आईला तिला भेटायचं असतं म्हणून जाऊन ती आपल्या आईला मागून मिठी मारते. तेव्हा कावेरी म्हणते, रमा रमा काय झालं बाळा? तेव्हा लगेच रमा म्हणते, आई आई मी तुमची खरी रमा आहे आणि मी प्रेग्नेंट आहे. ती घरात आहे ना ती माही आहे, ती प्रेग्नेंट नाही आहे. मंगला मावशी म्हणतात, हो, कारण मी मगाशी बोलली ना की तू खरंच आमची रमा आहेस का, तेव्हा ती घाबरली, म्हणजे ती माही आहे, तू आमची खरी रमा आहेस, मग तू इथे कशी राहतेस? ती म्हणते, मी आउट हाऊसमध्ये राहते. तेव्हा कावेरी म्हणते, काय? तेव्हा रमा म्हणते, हो आई. तेव्हा कावेरी म्हणते, रमा आता तुला जी काही मदत लागेल ती मी करणार, तुला मी तुझा अधिकार परत मिळवून देणार. आता मंगला मावशी, पंकज, कावेरी सगळेजण एक झालेले आहेत रमाला मदत करण्यासाठी. आता रमा खूपच खुश आहे कारण रमाचं आता पाठबळ वाढत चाललेलं आहे. आता कावेरी आपल्या मुलीला मिठी मारते आणि ती निघून जाते. आता रमाला बरं वाटतं. आता साईची आई माई ही सुईन बनून मुकादमांच्या घरात येते आणि म्हणते, अगं मी सुईन आहे, कुठे आहे तुमची सून? पोटूशी आहे ना, बघू दे तिला मला. तेव्हा सीमा म्हणते, ही बघा तिकडे बसली आहे. तेव्हा ती माहीकडे बोट दाखवते, माही तिथे बसलेली असते. तेव्हा लगेच साईची आई माई म्हणते, ही पोटूशी आहे, शक्यच नाही, ही तर प्रेग्नेंट नाहीच आहे. तेव्हा अक्षय ऐकतो आणि अक्षय म्हणतो, काय रमा प्रेग्नेंट नाही आहे? तेव्हा माई म्हणते, नाही ही प्रेग्नेंट नाही आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेष, ही प्रेग्नेंट असूच शकत नाही, मला माहीत आहे ना, कारण जेव्हा बायका प्रेग्नेंट असतात तेव्हा त्यांच्यामध्ये बदल होतात, हिच्यात कोणताही बदल झालेला मला दिसत नाही, कारण ही प्रेग्नेंट नाही आहे, ही पोटूशी नाही आहे, ही खोटं बोलते तुमच्याशी. ते ऐकून आता अक्षय सीमाला मोठा धक्काच बसतो. माई तर घाबरून जाते. माहीला काय बोलावं कळत नसतं. माही मनात विचार करते, कोण आहे ही बाई? पण साईची आई माई ही सुईन आहे हे माहीला काही कळत नाही, कारण ती व्यवस्थित वेश करून आलेली असते. आता अक्षय आणि सीमाच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.